मुंबई महानगरपालिका आशियातील सर्वात श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्था. याच बीएमसीवर ताबा मिळवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये चढाओढ सुरू आहे. यासाठी महाराष्ट्रातलं सर्वात नाट्यमय, सर्वात चर्चेतलं समीकरण तयार होत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू नुकतेच जवळपास दीड तास भेटले. ही फक्त कौटुंबिक भेट नव्हती, तर दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिका निवडणुकांचं भविष्य बदलू शकणारी बैठक होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाकरे बंधू भेटीची संपूर्ण इनसाइड स्टोरी पाहणार आहोत. दोन्ही पक्षांची मागणी, सीट शेअरिंगमधील मोठे अडथळे कोणते, सगळं सविस्तर बघणार आहोत. नमस्कार, मी विहंग. बीएमसी निवडणूक आता ठाकरे परिवारासाठी राजकीय अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांची बीएमसी निवडणूक एकत्र लढण्यासाठी चर्चा सुरू आहे, पण यात सीट शेअरिंगमुळे शिवसेना युबीटी आणि मनसेचं अडलंय. दोन हजार सतरामध्ये अविभाजित शिवसेनेने बीएमसीमध्ये तब्बल चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. एम एन एसकडे सात जागा होत्या, पण त्यातील सहा नंतर शिवसेनेत विलीन झाले. बीएमसी म्हणजे शिवसेना असं समीकरण आत्तापर्यंत होतं, पण शिवसेनेतील बंडखोरी आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे चित्र संपूर्ण पालटलं. शिवसेना आता दोन गटात विभागली आहे. बीएमसीतील शिवसेनेचे एकोणपन्नास नगरसेवक उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेलेत. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेना युबीटीला मनसेची काही वॉर्डात असलेली तीन ते पाच टक्के मतांवरची निर्णायक पकड महत्त्वाची वाटू लागली आहे. त्यात भाजपचं बळ दर निवडणुकीत वाढताना दिसतंय. या बदललेल्या समीकरणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनाही एकमेकांची गरज भासू लागली आहे. उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक म्हणजे राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, तर राज ठाकरेंसाठी राजकीय पुनरागमनाची कदाचित शेवटची मोठी संधी. दरम्यान भाजप आणि शिंदे गटासाठी ही निवडणूक म्हणजे मुंबईतील किल्ला जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. गेल्या आठवड्यात उद्धव आणि राज पहिल्यांदा भेटले तेव्हा सर्वात मोठा मतभेद झाला बीएमसीसाठी सीट शेअरिंगसाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा. उद्धव गटाचं मत होतं दोन हजार सतराची कामगिरी आधार मानू, त्या जागा आमच्या आहेत, तिथे एम एन एसला संधी नाही. पण एम एन एसचं मत आहे दोन हजार सतराला आज काही अर्थ नाही, सुरुवात नवीन फॉर्म्युलाने झाली पाहिजे. हा वाद आता इतका वाढला की चर्चा आता थांबली आहे. सत्तावीस नोव्हेंबरला उद्धव ठाकरे स्वतः शिवतीर्थावर राज ठाकरे यांच्या घरी भेटायला गेले. ही बैठक तब्बल दीड तास चालली आणि सूत्रांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण चर्चा अत्यंत गंभीर आणि अतिशय संवेदनशील होती. यात पहिला मुद्दा होता तो म्हणजे मराठी बहुल बालेकिल्ल्यांचा. विशेषतः दादर, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरीतील वॉर्डसाठी मनसे आग्रही आहे. पण शिवसेना युबीटीचं म्हणणं आहे की हे आमचे बालेकिल्ले आहेत.
पण मनसे म्हणते आमचे उमेदवार इथे मजबूत आहेत आणि आमचा जनाधारही आहे. युबीटी म्हणते इथे आमचे विद्यमान नगरसेवक आहेत, संघटन मजबूत आहे. दुसरा मुद्दा, शिवसेना युबीटीच्या जिंकलेल्या वीस ते पंचवीस जागांवर मनसेनं दावा केलाय. हा मुद्दा शिवसेना युबीटीसाठी सर्वात कठीण आहे, कारण शिवसेना युबीटीने जिंकलेल्या जागा सोडण्यास सरळ नकार दिल्याची चर्चा आहे. मनसेचं म्हणणं आहे किमान लढण्याची आम्हाला संधी द्या, आम्ही आमची ताकद सिद्ध करू. आता तिसरा मुद्दा, शिंदे गटात गेलेल्या नगरसेवकांच्या जागांवर मनसेनं दावा केला. आता अशा स्थितीत काही प्रभाग मनसेला द्यायचे की युबीटी इथे नवीन उमेदवार उतरवणार, या मुद्द्यावर वेगळी वीस ते पंचवीस मिनिटांची चर्चा झाली आणि शेवटी कोणताच तोडगा निघाला नाही. थोडक्यात चर्चेचं गुऱ्हाळ सुरूच राहणार. आता विधानसभा निवडणुकीचा आपण एक डेटा जाणून घेऊया, ज्यामुळे वॉर्डांमध्ये मनसे किंगमेकर ठरते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतमोजणीचा अभ्यास झाल्यानंतर मुंबईतील बावीस वॉर्डांमध्ये तीन टक्के ते पाच टक्के मते सरळ मनसेच्या बाजूला जातात. हे वॉर्ड म्हणजे दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, जोगेश्वरी, विलेपार्ले, कलिना, भांडूप, घाटकोपर पश्चिम, अणुशक्तीनगर, चांदिवली, माहीम आणि मुंबईतील काही इतर वॉर्ड. या सर्व वॉर्डांमध्ये असा अंदाज आहे की शिवसेना युबीटी, काँग्रेस, एनसीपी, एसपीला मनसेच्या दोन ते पाच टक्के मतांची गरज आहे. ही मनसेची मतांची टक्केवारी छोटी वाटत असली तरी मुंबईच्या संपूर्ण निकालावर परिणाम करू शकणारी आहे. थोडक्यात काय तर ठाकरे बंधूंच्या सीट शेअरिंगबाबत आणखीन किमान तीन फेऱ्या होतील अशी चर्चा आहे. सीट शेअरिंगचा हा फॉर्म्युला दोन टप्प्यात ठरेल. पहिला टप्पा मराठी बहुल बालेकिल्ल्यांवर चर्चा होईल, दुसऱ्या टप्प्यात बावीस निर्णायक वॉर्डांवर चर्चा होईल. तसंच काँग्रेसचा विरोध कमी करण्यासाठी शिवसेना युबीटीकडून कॉम्प्रोमाइज फॉर्म्युला तयार केला जातोय, तर मनसेकडूनही उद्धव सेनेला आपली संघटना ग्राउंडवर किती मजबूत आहे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुंबईत याआधी बाळासाहेबांचा वारसा सांगणारे दोन ठाकरे ब्रँड एकमेकांवर तोफ डागत होते. उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे वेगवेगळे लढले तर भाजपाचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. पण मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यावर प्रश्न उरतो, कमान कोणाकडे, प्रभाग कोणाचे, बालेकिल्ला कोणाकडे? याच प्रश्नांवर बैठक अडकली आहे. दोन हजार पंचवीसची बीएमसी निवडणूक फक्त मुंबई महापालिकेची निवडणूक नाही, ही शिवसेनेची वारशाची लढाई आहे. राज ठाकरे यांच्या पुनरागमनाची संधी आहे आणि भाजप शिंदे गटासाठी ठाकरे घराण्याचा किल्ला पाडण्याची मोठी संधी आहे. उद्धवराज यांनी एकत्र यावं का, काँग्रेस मागे हटेल का, मनसे किती जागा मागेल आणि अंतिम फॉर्म्युला काय येईल, आणि उद्धवराज यांच्या नव्या युतीने पुढील काही दिवसात महाराष्ट्राचं राजकारण खरंच बदलणार का, याचं उत्तर येत्या काही दिवसात मिळेलच. हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.